नमस्कार मंडळी, मी नीता, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण हिवाळी स्पेशल कोथिंबीर वडी रेसिपी पाहणार आहोत. तर चला वळूया रेसिपीकडे. साहित्य पाहूया. 2 कप बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 कप बेसन पीठ, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा 2 चमच, 2 चमच तांदळाचं पीठ, लाल तिखट 1 चमच, जिरं पावडर अर्धा चमच, पाव चमच हळद, ओवा 1 चमच, सफेद तीळ 2 चमच, चवीनुसार मीठ, चिंचेचं पाणी 2 चमच आणि 2 पळी तेल. एक मोठ्या आकाराचं भांडं घेऊन त्यामध्ये आता आपण कोथिंबीर काढून घेऊया. कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एका चाळणीमध्ये निथळायला ठेवायची आहे, त्यामुळे कोथिंबीर वडीला पाणी सुटत नाही. यामध्ये आता आपण 1 कप बेसन घालूया आणि आता आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाचं पीठ यासाठी की तांदळाच्या पिठामुळे कोथिंबीर वडी कुरकुरीत होते, म्हणून तांदळाचं पीठ 2 चमच घालायचं आहे. 1 चमच जिरे पावडर, पाव चमच हळद, 1 चमच लाल तिखट, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा 2 चमच. लसूण आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्यामुळे कोथिंबीर वडीला खूप छान अशी टेस्ट येते. इथे मी 1 चमच तीळ वापरते आणि उरलेलं 1 चमच आपण गार्निशसाठी वापरणार आहोत. आता आपण हातावर ओवा क्रश करून घालूया. अशा प्रकारे सर्व मिश्रण आता मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. कोथिंबीरला पाणी सुटेपर्यंत आपण मिक्स करून घेऊया. जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी आपण इथे वापरणार आहोत. जास्तीत जास्त 2 ते 3 चमच पाणी आपल्याला लागणार आहे. कोथिंबीर 20 मिनिटं चाळणीमध्ये नितळायला ठेवलेली, त्यामुळे कोथिंबीरमधलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला इथे 2 ते 3 चमच पाणी लागणार आहे. तुम्ही जर कोथिंबीर धुतल्या धुतल्या लगेच बनवायला घेतली तर त्यामध्ये पाणी टाकायची गरज लागणार नाही. आता आपण यामध्ये चिंचेचं पाणी घालून थोडं मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण मी हातानेच मिक्स करून घेते. घट्टसर गोळा तयार होण्यासाठी मी इथे 2 चमच पाणी घालते. आपण इथे फक्त 2च चमच पाणी वापरलं आहे आणि कोथिंबीरला पाणी सुटलेलं आहे. आता अशा प्रकारे आपण मळून घेऊया.
हे बघा, मस्त असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता या कोथिंबीर आणि बेसन पिठाच्या गोळ्यावर 1 चमच तेल घालू आणि थोडंसं मळून घेऊया. तेल लावल्यामुळे कोथिंबीर वडी खाली चिकटणार नाही. आता हा गोळा थापण्यासाठी एक प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटला आपण थोडंसं तेल ग्रीस करून घेऊया, जेणेकरून कोथिंबीर वडी खाली चिकटू नये यासाठी. आता हा गोळा आपण प्लेटवर स्प्रेड करून घेऊया. हे अशा प्रकारे स्प्रेड करून घेऊया. तुम्हाला जेवढी थिकनेस हवी आहे त्यानुसार थिकनेस तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला कोथिंबीर वडीचे गोल रोल करायचे असतील तर ते सुद्धा करू शकता. फक्त आपण इथे प्लेटवर थापून घेतलेला आहे, तर ते न थापता डायरेक्ट असं गोल जसं पीठ मळतो त्याप्रमाणे गोल मळून घ्यायचं आहे. आता इथे मी स्क्वेअर शेपमध्ये कोथिंबीर वड्या बनवणार आहे, त्यासाठी मी स्क्वेअर शेप बनवून घेतलेला आहे. आता यावर पुन्हा थोडंसं ब्रशने तेल लावून घेऊया. आणि आता हे उरलेले तीळ आपण कोथिंबीर वडीवर पसरून घेऊया. इथे मी गॅसवर एका कढईमध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, पण मला अजून थोडी हाईट हवी आहे म्हणून मी त्यावर ही प्लेट ठेवते. आता यावर आपण कोथिंबीर वडीची प्लेट ठेवणार आहोत. पाणी वरती येऊ नये म्हणून मी हाईटसाठी प्लेट ठेवलेली आहे स्टँडवर. आता कढईवर झाकण ठेवून आपण 20 मिनिटं शिजवून घेऊया. कोथिंबीरची वडी मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. 20 मिनिटं झालेली आहेत. कोथिंबीर वडी आता शिजवून तयार आहे. आता गॅस बंद करून असंच थंड होऊ द्यायचं आहे. एक 10 ते 15 मिनिटं वाफ निघून गेल्यावर आपण झाकण काढणार आहोत. 10 मिनिटांनंतर झाकण काढून कोथिंबीर वडीची प्लेट बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपली कोथिंबीर वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. सुरीच्या साहाय्याने अशा छोट्या छोट्या आकारामध्ये वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे माझ्या सर्व वड्या पाडून तयार झालेल्या आहेत. प्लेटला आपण खाली तेल लावल्यामुळे वड्या सहजच निघतायत. चला आता आपण या वड्या तळून घेऊया. या वड्या अशाच कच्च्या सुद्धा खायला छान लागतात, पण आपण तळून घेऊया. गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण त्यामध्ये वड्या तळून घेणार आहोत. तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर वड्या सोडूया.
एका बाजूने 3 ते 4 मिनिटं शिजून झाल्यावर पुन्हा त्या वड्या आपण दुसऱ्या बाजूनेही शिजवून घेणार आहोत. तेल जास्त कडकडीत पण तापू द्यायचं नाही आणि कमीसुद्धा तापलेलं चालणार नाही, नाहीतर या वड्या नरम होतील किंवा जर जास्तच तेल तापलेलं असेल तर वड्या करपू शकतात. म्हणून मीडियम फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे आणि थोडं तेल तापलं की त्यामध्ये वड्या सोडायच्या आहेत. एकदमच भरपूर वड्या सोडल्या तर तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहील आणि वड्यासुद्धा छान खरपूस अशा तळल्या जातील. एका बाजूने वडी शिजलेली आहे, आता आपण ती पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेऊया. आता वडी दोन्ही बाजूने मस्त अशी खरपूस तळून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या वड्या शालो फ्रायसुद्धा करू शकता, पण मी इथे डीप फ्राय करून घेतलेल्या आहेत. डीप फ्रायमुळे त्या एकदम कुरकुरीत होतात, म्हणून मी डीप फ्राय केलेला आहे. आणि मी आज डीप फ्राय करून घेतलेल्या आहेत, तरीसुद्धा जराही तेलकट झालेल्या नाही आहेत या वड्या. अचूक प्रमाण असेल तर वड्या छान अशा खरपूस आणि कमी तेलकट होतात. अशा प्रकारे हिवाळी स्पेशल कोथिंबीर वडीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.